तर यावेळेस एक मोठी बातमी समोर येते, राजकीय बातमी आहे. हिंगोलीमधून राज ठाकरेंच्या स्वागतादरम्यान शासकीय विश्रामगृहात गोंधळ घालण्यात आलेला आहे. स्टीलची ग्रील तुटल्यानं कार्यकर्ते कोसळले आहेत आणि ठाकरेंचं स्वागत करण्यासाठी यावेळेस maharashtra नवनिर्माण सेनेचे कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि त्याच वेळेस स्टीलची ग्रील तुटली आणि कार्यकर्ते खाली कोसळले. राज ठाकरेंच्या स्वागतादरम्यान हा गोंधळ झालेला आहे. राज ठाकरे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि यावेळेस आपण बघतोय कशा पद्धतीनं स्वागतादरम्यान शासकीय विश्रामगृहात जी स्टीलची ग्रील होती ती तुटली आणि हे सगळे कार्यकर्ते जे ते इथून वरती चढण्याचा प्रयत्न करत होते ते खाली कोसळल्याची माहिती समोर आलेली आहे. ही दृश्य आपण बघतोय कशा पद्धतीनं राज ठाकरेंचे सगळे कार्यकर्ते त्यांना भेटण्यासाठी म्हणून तुफान गर्दी करून उभे होते आणि त्याच वेळेस ही स्टीलची ग्रील जी आहे ती तुटली आणि हे सगळे कार्यकर्ते खाली कोसळले. हिंगोलीत शासकीय विश्रामगृहात हा सगळा गोंधळ झालेला आहे. राज ठाकरे हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि यावेळेस मनसेच्या कार्यकर्त्यांनी तुफान गर्दी केली आहे. संदीप नागरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. संदीप, आपण बघतोय ही स्टीलची जी ग्रील आहे ती तुटलेली आहे, तरी देखील कार्यकर्त्यांचा उत्साह काही कमी होत नाहीये. काय नेमकं घडलं, कोणी जखमी आहे का?
नक्कीच आपण जर पाहिलं तर नांदेडवरनं थोड्याच वेळापूर्वी राज ठाकरेंचं शासकीय विश्रामगृहामध्ये आगमन झालेलं होतं आणि ठाकरेंचं स्वागत करण्यासाठी मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी चार जेसीबी जेसीबी या ठिकाणी तैनात केलेल्या होत्या आणि या जेसीबीवरनं फुलाची उधळण झाल्यानंतर अचानक विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारावरती कार्यकर्त्यांनी ठाकरेंना पाहण्यासाठी गर्दी केली आणि या दरम्यान शासकीय विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारावरील स्टील ग्रिल तुटून संपूर्ण कार्यकर्ते हे खाली कोसळलेले आहेत. या घटनेमध्ये सुदैवाने कुणालाही इजा झालेली नाही, मात्र ठाकरेंच्या स्वागतादरम्यान हा मोठा गोंधळ उडालेला आहे.
अगदी. आणि पोलिसांचं सगळं या परिस्थितीवर नियंत्रण नाहीये का? कारण इतक्या मोठ्या प्रमाणात हे कार्यकर्ते इथे आलेले आहेत, चेंगराचेंगरी होईल असंच दिसतंय दृश्य.
नक्कीच ठाकरेंचं आगमन झालं त्यावेळी अचानक ही गर्दी वाढली आणि ही गर्दी पोलिसांच्या आवाक्याबाहेर गेली आणि अचानक याच वेळी गोंधळ उडाला आणि त्या दरम्यान ही जी स्टीलची ग्रिल आहे ती तुटलेली आहे. पोलिसांनी आता संपूर्ण कार्यकर्त्यांना बाहेर काढलेलं आहे. मात्र यामध्ये शासकीय विश्रामगृहाच्या प्रवेशद्वारावरील ग्रिलचं मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे.
बिलकुल, धन्यवाद संदीप आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर राज ठाकरेच्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी गोंधळ आपण बघतोय आणि यावेळेस विश्रामगृहाच्या आवारामध्ये लावलेली जी स्टीलची ग्रिल होती तीच या ठिकाणी तुटलेली आहे. पोलिसांनी यानंतर या सगळ्या कार्यकर्त्यांना बाहेर काढलं. राज ठाकरे हिंगोलीमध्ये आल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचला आणि त्यावेळेस आपण बघतोय मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी गर्दी केली आणि त्यामुळे या विश्रामगृहाचं नुकसान झालं आहे.